हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची 23 जानेवारी रोजी जयंती आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमाद्वारे ही जयंती साजरी केली जाणार असल्याची माहिती शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
1 2 3 सुरू. मागच्या आठवड्यात शिवसेना संभाजीनगर शाखेचा जिल्हा मेळावा संभाजीनगरात झाला होता आणि या मेळाव्यानंतर एक उत्साहाचं वातावरण शिवसैनिकांमध्ये निर्माण झालेलं आहेच आणि ते व्हावं म्हणूनच आम्ही मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. शिवसेना प्रमुखाचा जन्मदिन म्हणजे जयंती 23 तारखेला साजरी होतीये आणि या निमित्तानं संभाजीनगरात वार्डा वार्डामध्ये, ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती विभागनिहाय अनेक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास शहरात 35 वेगवेगळे उपक्रम सुरू होत आहेत. ग्रामीण भागात अशाच पद्धतीनं अनेक उपक्रम सुरू होत आहेत. त्याचं लिस्टिंग करणं बाकी आहे आमचं, परंतु शेकडो कार्यक्रम शिवसेना प्रमुखाच्या जन्मदिनाचे संभाजीनगर शिवसेनेनं आयोजन केलेलं आहे. ठिकठिकाणी शिवसेना प्रमुखांना अभिवादन होणार, रक्तदान शिबिर होणार, अन्नदान होणार, वेगवेगळे आरोग्य शिबिरं, अशा पद्धतीनं हा उपक्रम होतोय. कारण शिवसेना एक संघटन या हेतून काम करणारी संघटना आहे. निश्चित निवडणुकीतील अपयशामुळं शिवसैनिकामध्ये थोडंसं शैथिल्याचं वातावरण आलं होतं, परंतु हळूहळू हे सगळं वातावरण बाजूला सारून आम्ही सगळे शिवसैनिक पार वॉर्ड स्तरापर्यंतचे, गाव स्तरापर्यंतचे वेगवेगळ्या पद्धतीनं, मग त्र्यंबकराव असतील, राजू वैद्य असतील, खैरेसाहेब असतील, आमच्या महिला आघाडी बाळासाहेब थोरात, ज्ञानेश्वर डांगे, सगळ्यांनी मिळून मला असं वाटतं एक मागच्या 15-20 दिवसामध्ये प्रत्येक वॉर्ड, प्रत्येक शिवसैनिक, नगरसेवक, उपशहर प्रमुख आणि मधल्या काळात माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा काही पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवर बोलवलेलं होतं. आणि या सगळ्या याच्यातून एक शिवसैनिकामध्ये एक आत्मविश्वास जागा करण्यात, जागृत करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि मला वाटतं 23 तारखेला एक उत्साहाचं वातावरण संभाजीनगरात या निमित्तानं दिसेल.